मुख्यमंत्री Eknath शिंदेंनी वकिलांमार्फत खासदार Sanjay Raut यांना कायदेशीर नोटीस पाठवली. सामनाच्या रोखठोक या सदरातून राऊत यांनी मुख्यमंत्र्यांवर गंभीर आणि खळबळजनक आरोप केले. त्याविरोधात नोटीस पाठवण्यात आलेली आहे. 3 दिवसांच्या आत बिनशर्त माफी मागा, अन्यथा कायदेशीर कारवाईला सामोरे जा, असं या नोटीसमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर फौजदारी आणि दिवाणी खटला राऊत आणि सामना विरोधात दाखल करण्यात येईल, असंही नोटीसमध्ये बजावण्यात आलं. आता Sanjay राऊतांनीही मुख्यमंत्र्यांना तोडीस तोड उत्तर दिलं. पाहुयात काय म्हणतायत Sanjay Raut. 50 खोके एकदम ओके, याला म्हणतात उलटा चोर कोतवाल को डांटे. गैरसंविधानिक मुख्यमंत्र्यांनी एक नोटीस पाठवली आहे. अब आएगा मजा, जय महाराष्ट्र, असं Sanjay Raut यांनी ट्विट केलेलं आहे. जणू मुख्यमंत्र्यांचं आव्हान आता Sanjay राऊतांनी स्वीकारलं की काय?